ShambhurajDesai आपल्या सोबत आहे. तर पुन्हा एकदा मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे, काय म्हणाल?
नाही, आज माननीय फडणवीस साहेबांच्या, माननीय शिंदे साहेबांच्या, माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखालच्या मंत्रिमंडळानं शपथविधी पूर्ण केलेला आहे आणि जी आश्वासनं निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारनं राज्यातल्या जनतेला दिलेली होती ती आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न या तिन्ही नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निश्चितपणाने करू.
देसाई साहेब, फक्त 11 शिवसेनेच्या मंत्र्यांनी आज शपथ घेतलेली आहे. जवळपास 12 ते 13 मिळतील अशी अपेक्षा होती. पुन्हा एकदा काय अशी मागणी होणार आहे?
नाही, जरूर शिवसेनेच्या बाबतीत अधिक कुणाला संधी द्यायची किंवा आता ज्यांना संधी मिळाली त्यांच्या कार्यकाळातल्याच कालावधीमध्ये ज्यांना आता संधी मिळाली नाही त्यांना संधी द्यायची, हा पूर्ण अधिकार माननीय मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा आहे. आम्ही सर्व आज ज्यांना शपथ दिलेली आहे, आम्ही सर्व मंत्र्यांनी हे अधिकार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे दिलेले आहेत आणि निश्चितच ज्यांना आत्ता संधी मिळाली नाही याच 5 वर्षात त्यांना भविष्यात निश्चितपणानं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संधी मिळेल.
शिवसेनेला कुठली मोठी खाती मिळतील? कारण गृह विभाग हवं होतं असं.
खात्यांच्या बाबतीतला निर्णय आमच्या पक्षातला घेण्याचा अधिकार माननीय शिंदे साहेबांना आहे आणि महायुतीतला अधिकार हा फडणवीस साहेब, शिंदे साहेब आणि माननीय दादा हे तिघजण एकत्र बसतील आणि खाते वाटपाचा निर्णय सुद्धा लवकरच पूर्ण केला जाईल.
ज्या विभागातनं आपण येतात तिथल्या लोकांचा जास्तीत जास्त काम व्हावं यासाठी कुठलं खातं आपल्याला मिळावं असं तुम्हाला वाटतं? काय इच्छा आहे?
आमच्या शिवसेनेमध्ये आमच्या ज्या शिवसेनेच्या मंत्र्यांना आज शपथविधी झालेला आहे, आम्ही सगळ्यांनी आमचे अधिकार माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना दिलेले आहेत. शिंदे साहेब जो विभाग सोपवतील त्या विभागात प्रामाणिकपणे काम आम्ही करू.
एक शेवटचा प्रश्न, शेवटपर्यंत धाकधूक होती कारण कॉल येत होता नव्हता येत, काहीच कळत नव्हतं, खूप गुप्तता पाळली.
नाही, साहजिक आहे, कारण मी मागं सुद्धा म्हटलं तसं प्रत्येक आमदारांना वाटत असतं आपल्याला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळावी आणि जोपर्यंत अधिकृत आपल्या नेत्यांकडनं किंवा पक्ष कार्यालयाकडनं जोपर्यंत अधिकृत निरोप येत नाही तोपर्यंत प्रत्येकालाच वाटत असतं आपल्याला संधी मिळणार का नाही मिळणार, त्यामुळे साहजिक आहे. परंतु आता सगळ्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न शिवसेनेमध्ये तरी माननीय शिंदे साहेबांनी केलेला आहे आणि ज्यांना आता संधी देऊ शकलेली नाहीत, मला विश्वास आहे आणि आम्ही ते अधिकार सगळे माननीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत की या 5 वर्षातला सुद्धा आमचा सुद्धा काही कार्यकाळ कमी करून इतर कोणाला द्यायचा असेल तर शिंदे साहेब देऊ शकतात, हा अधिकार आम्ही त्यांना दिलेला आहे.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, चांगलं काम कराल, तुमच्या खात्यात आमचंही लक्ष राहील आणि मार्गदर्शन करत राहील.
धन्यवाद.
ठीक आहे, या ठिकाणी आपण बघूयात बरेचसे मंत्री जे आहेत हे आता शपथविधी करून निघताना दिसत आहेत, परंतु खाते वाटपाबाबत अजूनही सस्पेन्स जो आहे हा कायम आहे. कॅमेरा पर्सन सचिन पाटील सोबत ऋत्विक भालेकर, Mumbai Tak.